19 मेच्या पहाटे दारूच्या नशेत पोर्शे ही महागडी कार भरधाव वेगात चालवत एका अल्पवयीन मुलाने दोघांना चिरडलं. सुरुवातीला ही घटना अगदी सामान्य वाटली, मात्र जसजशा या घटनेतील वेगवेगळ्या बाजू समोर येत गेल्या तसतशी ही घटना चर्चेचा विषय ठरली. कारण आलिशान गाडीने दोघांचा जीव घेणारा हा तरुण पुण्यातील एका बिल्डरचा मुलगा आहे. तो अपघाताच्या रात्री एका पबमधून पार्टी करून येत होता. तसेच या अल्पवयीन मुलाला कोर्टाने 14 दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत सेवक म्हणून काम करणं आणि अपघातावर 300 शब्दांचा निबंध लिहिणे, केवळ याच अटीशर्तींवर जामीनही दिला. दुसरीकडे अल्पवयीन तरुणाला कार देणारे त्याचे वडील आणि दारू देणाऱ्या बार मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. असा हा सगळा घटनाक्रम. मात्र या मुलाला वयाच्या 17व्या वर्षी कोट्यवधींची गाडी देणारे त्याचे वडील विशाल अग्रवाल नेमके कोण आहेत पाहूयात. विशाल अग्रवाल हे एक बांधकाम व्यावसायिक आहेत. ब्रह्मा कॉर्प हा त्यांचा बांधकाम उद्योग समूह आहे, याचे ते प्रमुख आहेत. गेल्या 40 वर्षांपासून हा समूह पुण्यामध्ये बांधकाम व्यवसायात आघाडीवर आहे. ब्रह्मदत्त अग्रवाल यांनी हा उद्योग समूह स्थापन केला. त्यामध्ये अनेक कंपन्या आहेत. पुण्यातील वडगाव शेरी, खराडी, विमाननगर या भागात या समूहाचे मोठे गृहप्रकल्प आहेत. त्याचबरोबर पुण्यातील मेरिडियन हॉटेल, रेसिडेन्सी क्लब यांची बांधकामं देखील या कंपनीकडून केली गेलीत. ब्रह्मा कॉर्प उद्योग समूहातील ब्रह्मा मल्टीस्पेस आणि ब्रह्मा मल्टीकॉन या कंपन्यांची जबाबदारी ब्रह्मदत्त अग्रवाल यांच्याकडून त्यांचा मुलगा सुरेंद्र अग्रवाल आणि त्यानंतर आता सुरेंद्र यांचा मुलगा विशाल अग्रवाल यांच्याकडे आली आहे. तर विशाल अग्रवाल यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांना आलिशान गाड्यांचा प्रचंड शौक आहे. यातीलच एक गाडी म्हणजे कोट्यवधींची किंमत असलेली पोर्शे. याच कारने अग्रवाल यांच्या मुलाने दोघांचा जीव घेतला. तर या अगोदर देखील अग्रवाल यांच्या मोठ्या मुलाने अशाच प्रकारे आलिशान गाडी वेगाने चालवून रस्त्यावरील वाहनांसह विजेच्या खांबाचं नुकसान केलं होतं. मात्र या प्रकरणाची त्यावेळी तेवढी चर्चा झाली नव्हती. यावेळी त्यांच्या दुसऱ्या आणि अल्पवयीन मुलाने थेट दोघांचे बळी घेतले असून त्याला जामीनही मंजूर झालाय. त्यामुळे अशा प्रकारे धनिकाचा मुलगा असणं, अल्पवयीन असणं आणि किरकोळ अटी शर्तींसह जामीन मिळत असेल तर कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक राहिली आहे का? तसेच अल्पवयीन मुलांना पब किंवा बारमध्ये दारू पुरवणाऱ्या बार मालकांचा प्रश्नही अनुत्तरितच राहतो.